दिंडोरी लोकसभा याचा एक्झिट पोल आम्ही एकवीस तारखेला आपल्या पुढं सादर करणार आहोत. मंडळी नमस्कार. मला एक सांगा दादा, आपलं नाव काय?
बाळासाहेब गणपत सोनवणे.
आपण कातरणी गावातले, बरोबर आहे?
हो. हो.
मला एक सांगा, दिंडोरी लोकसभेमध्ये भारतीय खासदार खासदार भारती पवार आणि शरद पवार गटाचे कोण उमेदवार आहे माहिती आहे तुम्हाला?
हं. हो. भगरे. भगरे भगरे सर.
भगरे सर. बरं, या दोघांचे उमेदवारी फॉर्म भरलेले आहेत.
हो.
यापैकी आपल्याला भारती पवारांविषयी काय वाटतं आणि शरद पवार या गटाविषयी काय वाटतं?
तसं पाहिलं तर आमचा हा नाशिक जिल्हा हा कांद्याचा पट्टा असल्यामुळे शेतकऱ्यांची भारतीताईंनी कोणतीही बी अशी एक संसदेमध्ये दखल नाही घेता त्यांनी जो कांद्याचा भाग होता तो त्यांनी तिथं मांडायला पाहिजे होता, पण त्या पद्धतीनं मांडला नाही. आणि आम्हाला कोणताही पक्ष असला तर शेतकऱ्याचा जो विचार करील त्याविषयीच ते होतं. त्यांनी जेव्हा कांदा निर्यात बंदी झाली त्यावेळेस त्यांनी संसद संसदेचा खरोखर राजीनामा दिला पाहिजे होता आणि संसदेमध्ये शेतकऱ्याचे कांद्याचे प्रश्न मांडायला पाहिजे होते, ते मांडले नाही. आणि आता मागून आम्हाला काहीतरी दाखवताय का एवढे मेट्रिक टन दिलं तेवढं दिलं.
भारती पवारांनी कांद्याचा प्रश्न मांडला मांडायला पाहिजे होता आणि नैतिकतेने तो प्रश्न मांडला नाही, तर या मतदारांचं असं म्हणणं आहे की भारती पवारांनी नैतिकेने राजीनामा द्यायला पाहिजे होता. अजून आपल्याबरोबर काही ग्रामस्थ आहेत त्यांच्या. दादा, आपलं नाव?
प्रल्हाद शिंदे.
बरं, भारती पवारांविषयी काय वाटतं आपल्याला?
पूर्ण नाराज आहे आमचं गाव.
का नाराज?
आमच्या गावामध्ये त्यांनी कुठल्याही प्रकारचा विकास म्हणजे कुठलाच निधी देईल नाही.
बरं, आपल्या गावात भारती पवार किती वेळा आले?
पूर्ण पाच वर्ष एकदा पण नाही,
आपल्या गावात आपल्या गावात विकास आपल्या गावात विकासाचं काम किती झालंय?
एक रुपयाचा पण नाही.
भारती पवारांकडून या या कातरणी गावामध्ये एक रुपयाचाही विकासाचं काम झालेलं नाही. माझ्याबरोबर अजून काही शेतकरी आहेत. दादा, आपलं नाव काय?
संजय कदम.
मला एक सांगा की या महाराष्ट्रामध्ये जे तोड जे जे महाराष्ट्रामध्ये तोडाफोडीचं राजकारण झालं तोडाफोडीचं राजकारण झालं, उद्धव ठाकरे यांची मूळ शिवसेना फोडल्या गेली, शरद पवार यांचा राष्ट्रवादी पक्ष फोडला गेला, याला सर्वस्व जबाबदार कोण आहे?
याला सर्व जबाबदार भारतीय जनता पार्टी आहे.
भारतीय जनता पार्टीचा कुठला?
देवेंद्र फडणवीस.
देवेंद्र फडणवीस. देवेंद्र फडणवीस. दादा, आपलं नाव? दादा, आम्हाला सांगा, तुम्ही ह्या कातरणी गावामधले मुरब्बी, तुम्ही कांदा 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 शेतकरी कांदा शेतकरी
बाळास.
हो.
तुमचं तुमचं वर्षाचं पीक म्हणजे हे कांदा असतं आणि वर्षाचं पीक वर्षाचं पीक हे कांदा असतं.
हो.
ह्या कांद्याला न्याय मिळाला का येवल्यामध्ये?
नाही मिळाला.
कोण कोण नेता जबाबदार याला?
याला भारतीय जनता पार्टी आणि भारती पवार.
भारतीय जनता पार्टी आणि भारती पवार ह्याही जबाबदार आहे. आपलं नाव काय? तरुण आहे आपल्याबरोबर, अतिशय तरुण आहेत. आ, आज हा तरुण आपल्याशी काय बोलतो हे आपण बघणार आहोत. दादा, मला एक सांग, तुझं नाव काय?
संदीप कदम.
तू एक सुज्ञान मतदार आहे, सुज्ञान मतदार आहे. या महाराष्ट्रामध्ये तोडाफोडीचं राजकारण हे मोठ्या प्रमाणात चालू झालं. देशाचे पंतप्रधान म्हणतात की देशाचा आम्ही विकास केला, देशाचा विकास केला, खास करून महाराष्ट्राचा विकास केला. महाराष्ट्राचा आज विकास केला असता तर नरेंद्र मोदी महाराष्ट्रामध्ये अनेक सभा गाजवतात, अनेक सभा गाजवतात, याकडे कसे बघतात?
सभा गाजवत नाही, त्यांना शरद पवार नावाची भीती म्हणून ते आज महाराष्ट्रात ठाण मांडून बसलेले.
शरद पवार ह्या नावाची भीती आहे नरेंद्र मोदी यांना म्हणून ठाण मानून महाराष्ट्रामध्ये बसलेले. अजून यावरती काय?
जर ते आज स्वतः जर नरेंद्र मोदी जर बाहुबली नेते आहेत जगात, तर त्या सर्वोत्कृष्ट आहेत, तर त्यांना महाराष्ट्राची एवढी भीती का वाटते? एवढा सभा महाराष्ट्रात मुक्कामी राहून का घ्यावा लागताय?
मग उद्धव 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 ठाकरे आणि शरद पवार यांच्यावरती निवडणूक आयोगाने अन्याय केलाय का?
फक्त इथं एक वादळ आहे. केलेलं आहे, केलेलं आहे. सर्वसामान्य जनता त्यांच्या मागं असून त्यांनी जर त्यांचे चिन्ह अं, गोठावले तर अन्यायच आहे ना एक प्रकारे.
पण तुमचा मतदारांचा, नागरिकांचा कायद्यावरती भरोसा राहिलाय का?
आहे, अजून तरी भरोसा आहे.
पण जर कायद्यावरती भरोसा आहे, मूळ मूळ पक्ष हा उद्धव ठाकरेंचा होता, म्हणजे बाळासाहेब ठाकरेंचा होता आणि त्यांचा वारसा हा उद्धव ठाकरेंकडे आला. उद्धव ठाकरेंकडे आल्यानंतर निवडणूक आयोगाने निवडणूक आयोगाने त्यांचं चिन्ह गोठवलं.
गोठवायला नव्हतं पाहिजे.
कोणाच्या जबाबदारीने, कोणाच्या दबावामध्ये,
दबाव तंत्र आहे म्हणून.
कोणाचा दबाव?
पंतप्रधान.
नरेंद्र मोदी पंतप्रधान यांचा दबाव. माझ्याबरोबर अजून काय ग्राम बाबा, आपलं नाव काय?
सुदाम पांडुरंग कदम.
बाबा मला एक सांगा, वय किती तुमचं?
एकोणऐंशी.
एकोणऐंशी. तुमच्या जीवनात तुमच्या मागील काळ केंद्रामध्ये भाजपच येणार.
शंभर टक्के आपल्याकडून लिहून घ्या. हो, भाजप येणार. महाराष्ट्रामध्ये त्या कमी जागा आहे, तिला हा भाग वेगळा कांदा ना
बरं, महाराष्ट्रात किती जागा येतील बाबा?
सव्वीस सव्वीस सत्तावीस
सव्वीस सत्तावीस. अच्छा, अठ्ठेचाळीस पैकी सव्वीस सत्तावीस.
अठ्ठेचाळीस पैकी.
बाबांनी सांगितलं भाजपच येणार. आपलं नाव काय? आपलं नाव काय?
ज्ञानेश्वर शिवाजी सोनवणे.
बर, आपल्याला महाविकास आपल्याला महाविकास आघाडी आणि भारतीय जनता पार्टी म्हणजे महायुती याविषयी काय वाटतं?
तसं तर आम्ही भाजपचे मतदार आहे, परंतु भारतीताई पवारांनी ह्यावेळेस आम्ही कांदा उत्पादक शेतकरी आणि भारतीताई पवारांनी ज्या पद्धतीने शेतकऱ्यांची बाजू मांडायला पाहिजे होती त्या पद्धतीने मांडली नाही, मग त्यामुळे यावेळेस आम्ही बी जे पीला मतदान करणार नाही.
भारतीय जनता पार्टीचेच कार्यकर्ते आज ह्या येवला तालुक्यातील कातरणी गावामध्ये त्यांचं मत व्यक्त करतात. त्यांनी भारती पवार यांच्यावरती नाराजगी व्यक्त केली आहे की भारती पवार यांनी कांद्याचा प्रश्न सोडला नाही म्हणून आज हे बी जे पीचे कार्यकर्ते यांनी बी जे पी म्हणजे भारती पवारांना नाकारलेले आहेत. दादा, आपलं नाव काय?
निवृत्ती शिवराम कदम.
बरं, काय वाटतं आपल्याला?
काय वाटलं म्हणण्यापेक्षा आम्ही खरोखर बी जे पीचेच कार्यकर्ते होतो.
दिंड
प पहिला प्रश्न असा आहे की सात तारखेला काहीतरी कांदा निर्यात बंदी केली, बरोबर आहे. त्याच्यानंतर आम्ही लासलगाव इकडं तिकडं आंदोलन केली. त्याच्यानंतर मराठी आरक्षणाचा मुद्दा गाजला. हेच भुजबळ साहेब, भारती पवार, नरहरी झिरवाळ यांनी एकत्रित मिटिंग घेऊन ज्या वेळेस सांगितलं मराठा जर ओबीसीत आला तर आम्ही राजीनामा देऊ, बरोबर आहे. मग कांदा निर्यात बंदी का हे बोलले नाही का आज कांदा निर्यात बंदी केली आम्ही राजीनामे देतो, का बोलले नाही आहे? मराठा जर ओबीसीत आला तर राजीनाम्याला तयार होते आणि कांदा निर्यात बंदी केली तर का म्हणले नाही एक बी आम्ही आज राजीनामे देतो, कांदा निर्यात नाही उठवली तर का बोलले नाही आहे? भारतीताई बोलली नाही, भुजबळ बोलली नाही, का बोलले नाही आहे मग?
मला एक सांगा, तुम्ही एक तळ तळकळ म्हणजे कळकळीचे शेतकरी, कांदा व्याप कांदा कांदा शेतकरी तुम्ही तुम्ही ह्या दोन्ही पुढाऱ्यांच्या बाबतीत नाराज आहे का?
हां हो, कोणत्या?
छगन भुजबळ आणि भारती पवार.
हो, शंभर टक्के, शंभर टक्के. एक तर भुजबळ साहेबांनी मराठा आरक्षणाला विरोध करण्याचं कारणच नव्हतं कुठलाच.
तो विषय आपण नंतर घेऊ तो.
हो
बरं, फक्त आपला निवडणुकीचा जो विषय आहे तो तो विषय आहे आपल्याला की फक्त तुम्हाला मला हेच विचारायचं आहे की दिंडोरी लोकसभेमध्ये आपण जे भारती पवारांविषयी आणि छगन भुजबळ यांच्या दोघांविषयी नाराज आहात का?
हो हां हां हो, शंभर टक्के. हे ज्या वेळेस बोलते असे का आम्ही एकत्रित येऊन मराठा जर ओबीसीत आलं तर आम्ही राजीनामे देऊ, मग कांदा निर्यात बंदी केली त्यावेळेस हे का बोलले नाही आज कांदा निर्यात बंदी केली आम्ही सगळे एकत्रित येऊन राजीनामे देऊ नाही तर कांदा निर्यात चालू करू, असे का बोलले नाही हे मग?
कांदा निर्यात बंदी केल्या कारण कांदा निर्यात बंदी झाल्यामुळे या महाराष्ट्राचे अन्नपुरवठा मंत्री छगन भुजबळ यांनी याच्यावरती चर्चा केली नाही आणि डॉक्टर भारती पवार यांनी याच्यावरती चर्चा केली नाही. बी जे पीचेच जे बी जे पीचे जे कार्यकर्ते बीजे बी जे पीचे जे कार्यकर्ते आहेत ते स्वतः नाराज आहेत.
आणि दुसरा दुसरा प्रश्न असा आहे सर,
माझ्याबरोबर अजून काही दोन मिनटं.
सर अजून एक प्रश्न आहे माझा. ज्या वेळेस हिवाळी अधिवेशन चालू होतं, हे दोन्ही तिन्ही बी दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री यांना तीन वखत असं शेतकऱ्यांना सांगितलं का आम्ही आज दिल्लीला जातो, पियुष गोयल साहेबांची भेट घेतो, कांदा निर्यात येऊ का काहीतरी चर्चा करतो. हे का गेले नाही? यायना फक्त गाजर दाखवलं शेतकऱ्याला, आम्ही आज जातो उद्या जातो, आज दिल्ली वारी उद्या दिल्ली वारी, का तिकडे जाऊन पियुष गोयलची गाठ नाही घेतली यांनी?
यांनी फक्त गा यांनी फक्त गाजर दाखवलेले आहेत. अजून आपल्याबरोबर शेतकरी. बाबा, आपलं नाव काय वाटतं?
विष्णू साधू कदम. हे बोलते हेच बरोबर आहे.
इलेक्श इलेक्शनला जाणार ना, मतदानाला जाणार ना?
आता जाणार तर म्हणजे जाणार,
मग कोण कोणती पार्टी?
जसं जग चालेल तसं. शरद पवार.
शरद पवार. अजून आपल्याबरोबर काही आहेत? अजून आपल्याबरोबर काही? दादा, आपलं नाव?
उत्तम निवृत्ती कदम.
बरं, काय वाटतं आपल्याला, महाविकास आघाडी सत्तेत येणार की महायुती सत्तेत येणार?
महायुती सत्तेत येणार.
महायुती सत्तेत येणार. आपल्याला काय वाटतं, महायुती का महाविकास आघाडी?
मोदी हे शरद पवार.
शरद पवार. बाबा, काय वाटतं आपल्याला आपल्याला काय वाटतं, महायुती का महाविकास आघाडी?
बरोबर आहे. शरद पवार.
शरद पवार. आपल्याला काय वाटतं?
शरद पवार.
शरद पवार. अजून आपल्याबरोबर काही अनेक असे शेतकरी इथं आपण अजून त्यांच्याशी चर्चा करा. बाबा, मला एक सांगा की महाराष्ट्रामध्ये आणि दिंडोरी लोकसभेमध्ये महाविकास आघाडी येणार की महायुती येणार?
महाविकास आघाडी.
महाविकास आघाडी का येणार?
हे कांदा निर्यात बंदीमुळे भारतीताईचा जो विरोध केलेला आहे त्याच्यामुळे महाविकास आघाडी जाणार.
कांदा निर्यात बंद केली त्याच्यामुळं महाविकास आघाडीच येणार.
त्याच्यामुळे हो.
बरं, आपल्याला काय वाटतं?
अ, यायला तर भगरे गुरुजी पाहिजे आमच्या दिंडोरी मतदारसंघामध्ये.
भगरे गुरुजी का?
अ, भगरे गुरुजी का? कारण की त्यासाठी असं आहे, आता आम्हाला देशाचा आम्ही मोदीचेच होतो आणि बी जे पीसाठीच मतदान करत होतो, परंतु शेवटी आमचं दुखणं जो मांडेल त्याचा आम्हाला त्याची अत्यंत गरज आहे.
हम्म.
कारण की आज आमच्याच गावचा विचार केला तर पूर्ण कांदा उत्पादक शेतकरी, दुष्काळी पट्ट्यातला शेतकरी, इथे कांद्याशिवाय दुसरं पिकतच नाही. आज निर्यात बंदी केल्यामुळे काय झालं, आमच्या देशाचा विकास बाजूला राहू दे, आमच्या खिशात पैसे असले तर विकास म्हणायचा. केवळ कॉन्क्रीटचे जंगल आणि कुठेतरी रस्ते दाखवून त्याला विकास म्हणता येणार नाही. शेतकऱ्याच्या खिशात, मजुराच्या खिशात दोन पैसे असले ना तर तो विकास म्हणायचा. पूर्वी आपले ज्यावेळेस देश निर्माण झाला त्यावेळेस सांगत होते की आपला देश बघायचा असेल ना तर खेड्यात चला, खेड्यातली परिस्थिती समजून घ्या, खेड्यातलं दुखणं समजलं ना तर पूर्ण देशाचं दुखणं समजेल.
मला एक तुम्हाला एक प्रश्न करायचा आहे, तुम्ही खास करून बीजेपीचे कार्यकर्ते आहेत की भारती पवारांचा विषय हा कांद्यावरती नाराजगी झालीच झाली, पण ह्या येवल्या तालुक्यातील आज तुमचं हे कातरणी गाव आहे, या कातरणी गावात भारती पवारांनी विकास केला का?
अजिबात नाही, त्यांचं एक चक्कर सुद्धा झालेलं नाही पूर्ण पाच वर्षामध्ये. या गावामध्ये व्हिजिट पण नाही, त्यांना चक्कर तर सोडा, ते कातरणी गाव जर त्यांनी सांगितलं ना कोणत्या तालुक्यात आहे तरी आम्ही त्यांना मतदान करायला तयार आहे. कोणत्या तालुक्यात येतं एवढं जरी सांगितलं ना कातरणी गाव तरी मतदान करू आम्ही त्यांना.
मी तुम्हाला तुम्हाला एक तुम्हाला एक शेवटचा प्रश्न करतो, भारती पवार किती मतांना पडतील?
अहो पड मतच पडायला नाही पाहिजे त्यांना.
धन्यवाद. अजून आपल्याबरोबर काही अ, शेतकरी आहे. अ, दादा तुम्ही बोलले का? आपलं नाव काय?
रतन त्र्यंबक जाधव.
बरं, काय वाटतं आपल्याला?
काय नाही, आपल्याला शरद पवार.
शरद पवार?
हो.
जय हरिण वाजवा तू तरी.
हा जुना माणूस आहे, जुन्या खोडाला महत्व देणार आपण.
शरद पवार, आता मला एक सांगा, शरद पवारांना तर त्या अजित पवारांनी तर फार परेशान केलं.
आता आता बा बाप मुलाचं ऐकत नाही, बापाचा जो ऐकत नाही तो मुलगा म्हणावा का?
धन्यवाद. अजून आपल्याबरोबर काही शेतकरी आहेत. अ, दादा नाव काय आपलं?
प्रल्हाद त्र्यंबक कदम.
मतदानाला जाणार आहेत ना?
मग नक्की, माझे काय आम्ही करतोच प्रत्येक वेळेला.
नक्की? बरं, मग काय यंदा काय ठरलं?
आमचं ठरलेलंच आहे.
काय ठरलं?
पवार जिंदाबाद.
शरद पवार जिंदाबाद. बाबा मतदानाला जाणार?
तीस तीस हा, शरद पवारच आहे आमच्याकडे आता.
शरद पवार. तरुण मित्र शरद पवार.
शरद पवार.
तरुण मित्र
शरद पवार. शरद पवार. शरद पवार.
भारतीताईला निवडून दिलं, भारतीताई परत पुन्हा आली सुद्धा नाही या गावामध्ये. आता पाण्याचा प्रश्न इतका बिकट आहे, पाच पाच हजार रुपये देऊन आम्हाला एक एक टँकर विकत घ्यावा लागतो. पाण्याचा प्रश्न सुद्धा तिनं थोडा विचार करायला पाहिजे.
तुम्ही तर दोन मंत्र्यांच्या तालुक्यातले न- मतदार आहात, तुम्ही नागरिक आहात, मग तुमची एवढी परेशानी का?
परेशानी का तर मग ते पा आमच्याकडे लक्षच दिलं नाही ना. आमच्याकडे जर लक्षच दिलं नाही तर का आम्हाला शरद पवारच चालतील.
शरद पवार चालतील.
नाही, कांदा प्रश्न.
जर त्यांनी केला असता तर.
अजून आपल्याबरोबर अजून आपल्याबरोबर अजून आपल्याबरोबर काही नागरिक आहे, मी त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. दादा, मला एक सांगा, तुम्ही या येवला तालुक्यातील कातरणी गावातील रहिवासी, बरोबर आहे? आज महाराष्ट्रामध्ये एक तोडाफोडीचं राजकारण मोठ्या प्रमाणात चालू आहे आणि अतिशय अतिशय गलिच्छ राजकारण चालू आहे की आज ह्या युवा पिढी ह्या युवा पिढीला भविष्यात काय मांडून ठेवलेलं आहे हे माहीत नाही या राजकारणामुळे. पण आज दिंडोरी दिंडोरी लोकसभेमध्ये आज भारती पवार हे उमेदवारी करतात आहेत, शरद पवार गटाचे हे उमेदवारी करतात आहेत. आज येवल्यामध्ये मी खास करून येवल्यामध्ये येतोय की येवल्यामध्ये अन्नपूर्णामधील छगन भुजबळ आहे आणि येवल्यामध्ये मध्यंतरीच्या मध्यंतरीच्या काळा मध्यंतराच्या काळामध्ये भारती पवार हे छगन भुजबळ यांची भेट घेण्यासाठी आणि भारती पवार छगन भुजबळ यांचा आशीर्वाद घेण्यासाठी येवल्यामध्ये आलेले होते. तुम्ही सोशल मीडियावरती सर्व लोकांनी बघितलं असेल. आणि धनराज महाले यांनी उमेदवारी केली होती आणि धनराज महाराजांना ना भारती पवारांनी पाडलं, पण भुजबळांनी त्या त्या ठिकाणी दिंडोरी लोकसभेमध्ये जंगजंग पछाडले की महाले यांना निवडून का निवडून आणण्यासाठी. मग आता भारती पवार यांच्या भुजबळांच्या शरणी गेलेले आहेत, यावरती काय वाटतं?
नाही, अं, भारती पवारचं याच्यावर काहीच चालणार नाही. याचं कारण असं आहे का कांद्यामुळं हा आपला पूर्ण कांद्याचा पट्टा आहे आणि तेवढं करून त्यांनी हे जे अं, नाफेड सत्र चालू केलेलं आहे, अं, तर नाफेडचं मेन कारण मेन काम असं आहे का त्यांनी तो कांदा खरेदी करायचा, वाढवा झालेला कांदा खरेदी करायचा आणि समुद्रात फेकायचा. हा मेन मुद्दा हा आहे त्या नाफेडचा. तर त्या नाफेडचा वापर हे असं करू राहिले का स्वतःचे खिसे भरण्यासाठी करू राहिले. पूर्ण अ, केंद्रापासून तर इथं अ, खासदार लेवलपर्यंत यांच्या एवढ्या कंपन्या अ, स्वतःच्या नावावर स्वतःचे खिसे भरण्यासाठी चालू आहे.
भारती पवारांचं दिल्लीमध्ये कार्ड चाललं नाही का?
नाही चाललं. चाललं असतं तर ही वेळ शेतकऱ्यावर आली नसती आणि मजुरावर पण आली नसती. कारण शेतकरी तीस टक्के आहे आणि त्याच्या पाठीमागं शेती काम करणारा मजूर तीस टक्के, असं साठ टक्के मतदान आहे.
या शासनाच्या काळात दुधाला भाव कमी.
हा, तर हे साठ टक्के मतदान अ, मतदार यांना दाखवून देतील आणि मतदार अ, मतदान हा जो वर्ग आहे याची ते आज कुठलीही क्यू करत नाही आहे.
मला एक अजून एक प्रश्न आहे की देशाचा पंतप्रधान कोण होणार, राहुल गांधी होणार की नरेंद्र मोदी होणार?
नाही, ते तर नरेंद्र मोदीच होणार, तो वाद नाही, हे आम्ही मान्य करतो देशातून. पण राज्यात राज्यात अर्ध्या पण जागा लोकसभेच्या येणार नाही, हे पण मान्य करा.
बरं, मला मला अजून अजून काही अजून काय मान्यवरांना विचार. दादा, तुझं नाव काय बेटा?
उद्धव.
बरं, उद्धव. उद्धव ठाकरे तुझं नाव आहे उद्धव. बरं, मला एक